प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेले महत्त्वपूर्ण जजमेंट. पती व सासरच्या लोकांविरुद्ध पत्नीने दाखल केलेले I P C कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ चा गुन्हा रद्द करण्याचे दिले आदेश. तर ह्या केसची पार्श्वभूमी अशी आहे की तक्रारदार महिलेने तक्रारीत असे म्हटले होते की तेरा जुलै दोन हजार वीस रोजी तिचा विवाह सोहळा पार पडला. तिचा पती लग्नाच्या तारखेपासून तिच्याशी वैवाहिक संबंध प्रस्थापित करू शकला नाही. पतीचा भाऊ तिला स्वयंपाक करायला येत नाही, आई वडिलांनी तिला काहीही शिकवले नाही असे सांगून तिला टोमणे मारायचा. तिला नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये पती व सासरच्या लोकांनी घरातून हाकलून दिले व त्यानंतर तिने नऊ जानेवारी दोन हजार एकवीस रोजी पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल केली. त्यानंतर सदर एफ I I R म्हणजेच प्रथम माहिती अहवाल रद्द करण्यासाठी पती व सासरकडच्या मंडळींनी न्यायालयात धाव घेतली. त्यावेळेस सुनावणीच्या दरम्यान मुंबई उच्च न्यायालय यांनी असे नमूद केले की सदर प्रकरणात याचिकाकर्त्यांवर म्हणजेच पती व त्याच्या नातेवाईकांवर लावण्यात आलेला एकमेव आरोप असा आहे की त्यांनी टिप्पणी केली होती की महिलेला स्वयंपाक कसा करावा हे माहीत नाही. अशा टिप्पणीमुळे भारतीय दंडसंहिता कलम चारशे अठ्ठ्याण्णव एच्या स्पष्टीकरणाच्या अर्थामध्ये क्रूरता होत नाही. I P सीच्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव एनुसार ला घरगुती कौटुंबिक लहान सहान भांडणे ही क्रूरता नाही. I P C कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत गुन्हा सिद्ध करण्यासाठी महिलेवर सतत किंवा नेहमीच क्रौर्य होते. पतीच्या नातेवाईकांनी पत्नीच्या स्वयंपाकाच्या कौशल्याबद्दल नकारात्मक टिप्पणी हे भारतीय दंडसंहिता कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत क्रूरतेचे प्रमाण ठरणार नाही, असे निरीक्षण मुंबई उच्च न्यायालय यांनी नोंदवत महिलेच्या पती व त्याच्या नातेवाईकांविरुद्ध एफ आय आर रद्द करण्याचे आदेश दिला. सदर केसचे नाव आहे, सदर जजमेंट दिलेले आहे संदेश मधुकर साळुंखे आणि इतर वर्सेस महाराष्ट्र राज्य आणि इतर. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.